नाही नाही, कसला हे कसला आनंद आहे एवढा?
एक पण चणा नाही गेला.
बांगडी आणि चणे लिहून टाकायचे.
टाकायचे.
हा हा, त्या मग ज्यांचं गेलं नाही त्यांना लिस्ट मध्ये जमा करून नाचते मी.
एक पण नाही गेला.
काय सांगणार? वर्षा वर्षा
थांबा हा, हे असं घ्या, ताट मागे घ्या थोडंसं.
व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आहे हळदी कुंकाचा कार्यक्रम सखी ग्रुपचा. माझ्या जो ग्रुप आहे नेहमी तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये पाहता, खूप छान पद्धतीने असा हळदी कुंकाचा कार्यक्रम केला आहे. तर ह्यावेळेस मी जे काही तिथं आपण खेळ खेळतो इंडिव्हिज्युअली ग्रुपने, त्याचा व्हिडिओ, उखाणाचा व्हिडिओ असा वेगळा पद्धतीने करायचा प्रयत्न करणार आहे, कारण सगळं एका व्हिडिओमध्ये बसत नाही, व्हिडिओ खूप मोठा होतो. उखाणाचा वेगळा, खेळाचा वेगळा असं. मी इथे बॅकग्राऊंडला आवाज देत आहे कारण जो क्लिप मी शूट केला होता तो माझ्याकडून नकळतपणे डिलीट झाला. असं बऱ्याचदा होतं, कारण हे सेमच होते, तर हा क्लिप त्या क्लिपमध्ये हे झालं तर चालेल. मी तुम्हाला महत्त्वाचं ह्याच्यामध्ये सांगते की हळदी कुंकामध्ये इंडिव्हिज्युअली एक गेम असतो आणि त्यानंतर ग्रुपने एक गेम असतो. तर ह्याच्यामधल्या माझ्या ज्या मैत्रिणी आहेत त्याच्यात डिवाईड केलेल्या आहेत, पाच पाच जणींचा एक एक ग्रुप केलेला आहे. पाच पाच जणींना एक एक काम दिलेलं असतं, म्हणजे हळदी कुंकाचं एका ग्रुपला, महिला दिनचं एका ग्रुपला, जितके सण असतात त्यामुळं सगळ्या जणी त्याच्यात सहभाग होतात आणि कामं करतात. एखादी खूप काम करणारी असते, एखादी कमी करणारी असते, एखादी जास्त बोलणार असते, एखादीला जमत नाही. तर मिळून मिसळून केल्यामुळे खूप छान असा कार्यक्रम होतो. आजचा ग्रुप होता भाग्यश्री, प्रीती, ज्योती, सरला, रोहिणी आणि खूप छान त्यांनी सगळं कार्यक्रम छान केलेला. तुम्ही उखाण्याचा व्हिडिओ आधीच पाहिलेला आहे, हा सेकंड व्हिडिओ आहे. तर आजचा इंडिव्हिज्युअली गेम आहे आणि गेम इतका छान होता ते दिसेल तुम्हाला. म्हणजे ताट घ्यायचं आणि आपल्या डोक्यावर ठेवायचं, त्याच्यामध्ये जे ग्रुप लीडर आहे त्याच्यातली एक जण आहे ती बांगडी टाकते आणि चणे आहेत आपले जे काबुली चणे ते एका वाटीत ठेवणार आणि आपण हाताने ते सगळं पूर्ण हातात जितके मावतील तितके चणे घ्यायचे आणि ते ताटातली बांगडी कुठं असते आपणाला अंदाज नसतो आणि हा वरती हात करून ते चणे टाकायचे. त्या बांगड्याच्यामध्ये किती चणे येतील त्याच्यावरून तुमचं ते प्राईज काढलं जाईल. तर त्याच्यामध्ये कोणाची किती आले ते तुम्हाला दिसेल. खूप छान असा गेम होता आणि दोन तीन तासाचा असा आमचा हळदी कुंकाचा कार्यक्रम होता, ज्याच्यामध्ये एकतर आपला जो वाण देणं आहे, हळदी कुंकू देणं आहे, तिळगुळ देणं आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहिलाच असेल. त्याच्यानंतर आहे उखाणा घ्यायचा, त्यानंतर गेम, इंडिव्हिज्युअली गेम आणि ग्रुप गेम. तर तुम्हाला हा जो व्हिडिओ पाहता तुम्ही तेव्हा तुम्हाला प लक्षात येईल की सगळ्याजणी वेगवेगळ्या ठिकाणावरून आलेल्या आहेत. सगळ्याजणींचे काय बोलतात, बोलीभाषा, राहणीमान सगळं थोडंफार वेगवेगळं असतं. पण त्याच्यातही आपण सगळ्या मैत्रिणी जेव्हा जमतो तेव्हा सगळे मिळून मिसळून खूप छान पद्धतीने आपण हे सगळे कार्यक्रम करतो. तर तुम्ही आता पहा कशा पद्धतीने हा गेम आहे तो.
पटकन ताटातून घेते मी, कसं दिसतंय. आया या भरपूर दिसतायत. हा खूप आले, खूप जास्त आले. I I मोजावे
माहिती का, तिने हात हात फिरवला, सगळे कसं हात फिरवतात ना.
किती आहे का? बावीस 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 बावीस. हा ए बघू ही किती टाकते.
आता मी सगळी एकदा
एकदमच टाक.
हलू नको ती बांगडी.
ए हे पण जास्त वाढतायत. हा भरपूर भरपूर वाढतायत. नाही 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 आहे तिच्या परी. किती होत आहेत का? दहा. अय जास्त आहेत. अये सव्वीस. ए वर्षा, मी कॅमेरा काढले, हे भरपूर टाका लागलेत.
बांगडीची साईज तरी
का काय डाऊट आहे?
साईज तरी आहे का सव्वीस पुरायला?
अगं थांब.
जाऊ दे, काय व्हायचं.
का नाही, आहेत आहेत तरी आहेत आहेत.
आय धाय कमी आहे.
किती आले ज्योतीचे? वीस वीस असतील. सोळा सोळा.
सविता सोबत सविता मी येणार आहे, डोंट वरी.
काय झालं सवितांनी जास्त टाकले नाही?
मग मी पण तशी. आया
हा रेश्मा भरपूर टाकायचे, भाजी करशील तेवढे. अया खरंच रेशमाचे पण आले जास्त.
आलेत ना. आमचं काही नाही एवढं. आम्ही असा गेम ठेवलेला, जो टाकणार नाही त्याला देणार होते. जो जिंकणार छोले मिळणार आहे तुला भाजी करायला.
हा मग आहे की तसं.
बस झाले. मला मला गॅस होतो. तुला छोले देणार आहे उद्या भाजीला.
बघू वर्षा किती टाकते.
कुठे का टाकलंय बांगडी?
हा ते ते सांगणार.
वर्षा वर्षा,
काय केलं वर्षा? ओ काय केलं? काय केलं वर्षा? आ आल्याबरोबर नथ दाखवते, नाक अशी करून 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 करून.
काय नाही, हे टेकवाय टेकवाय चालत.
हा टेकवा. हा
हात सोडला तरी चालेल.
ए छान दिसते अशी.
मग मनीषा इज्जत राख, गॅस होईल तुला पण.
आई, जर इज्जत ठेवायची असेल तर टार्गेट बांगडीला नाही करायचं, असं असं
हा
बस मनीषा, व्हेरी गुड, बरोबर खेळते.
सगळीकडे टाकायचं.
आले मनीषा, लास्ट तर ठेवली तू, पाच तरी काढलेस.
मी इज्जत ठेवण्यासाठी असं केलं.
पाच पाच
असू दे.
ए शीतल बघू.
हातातून कमी घेते तिच्या हातात.
हा घे. अरे असं का सगळं सांगताय? ताट पडायचं तिचं.
Very good Sheetal.
नाही नाही, झिरो, एक दोन तीन चार.
हा कसा कसला आनंद आहे? नाही नाही कसला
श्यामदेव एक पण चणा नाही गेला बांगडीत.
ए कसला आनंद आहे एवढा? गेम गेम सांग आधी.
येस रेश्मा, येऊ शकते आमच्यासोबत.
गेम काय तो सांग. गेम काय आहे? ताट ठेवलंय डोक्यावरती, बांगडी आहे आणि चॅनल घेऊन टाकायचे.
त्याच्यामध्ये बांगडी ठेवली आणि असं टाकायची.
हा हा त्यात मग ज्यांचं गेलं नाही त्यांना लिस्ट मध्ये जमा करून नाचते ही.
एक पण नाही गेला बांगडी.
हाय देवा, काय का गेम आहे? ए, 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 आहे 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 थोडेसे.
मंजिरी, कोणामध्ये यायचंय बोल. मंजिरी, कोणत्या ग्रुपमध्ये यायचंय?
ए वर्ष असे मागे नाही लागायचं.
हा
हा हा असा हा गेम आहे आणि वर्ष सांगते किती काय घ्यायचं ते.
आणि बांगडीच्या बाहेर टाक. Very good. अकरा का ग?
ए वर्ष सांगायचं नाहीये ग, तू खेळ ना कुठं घे. ए, मला बायका नेऊन.
ना हा
हे शूटिंग तरी घ्यायची असं फिरताय.
फोन घेतला वाटतं वहिनी.
शी, आमच्या ग्रुपमध्ये नाहीये.
शी, तुमच्या ग्रुपमध्ये नाही आहे. रोहिणी बघू. ये पडलं. ए, वर्षा, वर्षा. ए ठेव ग बाळ. हा ए, थांब बरोबर. प्रीती किती टाकते? किती आले?
किती?
सहा सहा सहा. प्रीती सहा. थांबा. हा ए असं घ्या, ताट मागे घ्या थोडंसं. हा राहू द्या ताट. नाही अजून मागे घ्या वहिनी. हा
सरळ ठेवा, सरळ.
सरळ ठेव, सरळ.
सरळ ताट सरळ ठेवा. हा
असं वरतून टाक ना. नाही नाही, असू दे, असू दे.
किती? सहा सहा.
सहा. हे घे धर.
ए, तुम्हाला काय देणार आहे प्राईस? ये बघ ये बघ.
भरपूर भरपूर.
ए नाही नाही, आहेत आहेत. किती आहे ग? दहा,
चार आणि पाच नऊ आणि अकरा, नाही, पाच आणि पाच बारा बारा.
अकरा अकरा. ए कोण राहिला बघू. हा हा ए फिरव ग बांगडी फिरव. हा
तुला पाहिजे?
जास्त घे का चणे.
आहेत आहेत आहेत.
ए तीन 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 तीन. ज्योती तीन. तुम्हाला हा व्हिडिओ आवडलाच असेल अशी मी अपेक्षा करते. आपण जेव्हा हळदी कुंकाचा कार्यक्रम करतो घरी, आता घरीसुद्धा कार्यक्रम केले की छोटे मोठे असे खेळ खेळतोच आपण, आणि ग्रुपने असले तर एक धमाल मस्ती असते आपली. तुम्ही पाहिलंच असेल कशा पद्धतीने आम्ही हे सगळेजणी खेळत होतो. ह्याच्यामध्ये खूप छान वाटलं की हे जे साधं सिंपल गेम होता, ताट आणि त्याच्यामध्ये काय बोलतात बांगडी आणि चणे, सगळे इझिली भाग घेऊ शकले. तर अशा पद्धतीने असले की सगळे भाग घेतात. कधी कधी कसं असतंय, आपण खेळताना थोडे धावपळीचे खेळ असतील ते आपणाला जमत नसतील तर सगळे भाग घेऊ शकत नाही. जर जेव्हा ग्रुपने हे सगळे असे कार्यक्रम करतात ना, ह्याही गोष्टीचा विचार सगळेजण करून करतात. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पहा पुढचा व्हिडिओ ग्रुप गेम कुठला आहे तो नक्की.